सोहळ्याचा आरंभ आहे. दीप प्रज्वलन म्हणजे सोहळ्याचा आरंभ आहे. तिमिराकडून तेजाकडे प्रकाशाचा प्रारंभ आहे. तिमिराकडून तेजाकडे. एक ज्योत मानवतेची,
एक ज्योत बुद्धीची,
एक ज्योत भावनेची
आणि एक ज्योत एकात्मतेची. ते सन्माननीय शिक्षण विस्तार अधिकारी बनचा प्रवास ज्यांनी या ठिकाणी आज पूर्ण होतोय, ते सन्माननीय राजीव निंबाजी जाधव यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचं या ठिकाणी दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन मान्यवरांनी केलेलं आहे. मान्यवरांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती विराजमान व्हावं. आनंदराव शेळके पाटील मामा यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. लोणंद शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र जगताप सर, अजय.
शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री राजीव जाधव साहेब हे आज नियत वयोमानानं सेवानिवृत्त होत आहेत. योगायोग असाही म्हणावं लागेल की ज्या दिवशी साहेबांचा जन्म झाला त्याच दिवशी सेवानिवृत्ती हा अतिशय दुर्मिळ योग आणि त्याच दिवशी कार्यक्रम व्हावा असा एखाद्याच्या आयुष्यामध्ये क्वचितच प्रसंग येतो. असं अतिशय भाग्यवान असलेले श्री राजीव जाधव साहेब यांचा जन्म 31/7/1967 रोजी झाला. त्यांचं गाव वाठार बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. त्यांनी आपल्या नोकरीची सुरुवात 1/12/1986 रोजी केली. प्रथम त्यांची नेमणूक अंदोरी शाळेमध्ये उपशिक्षक म्हणून त्यांच्या सेवेला सुरुवात झाली.
आपल्याला लग्न करावी लागतात, मुलं सांभाळावी लागतात, पैसे कमवावे लागतात. मला असं वाटतं आता ही वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला जे वाटेल, ज्यांना आनंद मिळेल अशा गोष्टी कराव्यात, आपल्या हॉबीज जपाव्यात. इतके दिवस खूप जबाबदाऱ्यांखाली जगत आला आहात, दुसऱ्यांसाठी जगला आहात. मला असं वाटतं ही ती वेळ आहे जेव्हा स्वतःसाठी जगावं, जे तुम्हाला आवडेल अशा गोष्टी कराव्यात आणि तुम्हाला खूप आरोग्य लाभो आणि तुमच्याबरोबरच तेवढ्याच खंबीरपणे उभी राहिलेली माझी आई.
दोघांना मी शुभेच्छा देते. तुमच्या खंबीर नेतृत्वाची, तुमच्या सगळ्याची आम्हाला खूप गरज आहे. त्यामुळे स्वतःची खूप काळजी घ्या, खूप छान राहा आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. अगेन जे काही करायला आता इथून पुढं, त्यासाठी मी माझ्या वतीनं, माझ्या भावाच्या वतीनं, कुटुंबाच्या वतीनं तुम्हाला खूप शुभेच्छा देते. 2 मिनटं फक्त घेईन की तुम्ही सगळे इथं शिक्षक आहात, तर मलाही कधी चान्स नाही मिळाला आणि आज मिळाला आहे म्हणून जगताप गुरुजी, ज्यांनी मुलीप्रमाणे मला ट्रेन केलं, कधी thank you म्हणायला मिळालं नाही, सो thank you. Parkhe गुरुजी असतील, इंग्लिश शिकवलं, मराठी मीडियममध्ये शिकून वाडिया कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग केलं, पण आपल्याला इंग्लिश येत नाही असं वाटलं नाही, मला दिसत नाही आहे, पण असतील तर thank you. <laughs> परळेबाई चार शब्द आज इथं अचानक बोलायला लागले बाळ असल्यामुळं, वक्तृत्व कर जमेल, तयारी करून घेतली स्वतः, तर thank you. Jadhav Guruji maths ची तयारी केली, वाघबाई, खूप नावं विसरत असेल. सांगायचा मुद्दा हाच की खूप छान काम करताय सगळे शिक्षक लोक, ज्ञानदानाचं खूप पवित्र काम आहे आणि तेच पप्पांनी पण केलं आहे. पुढची पिढी घडवता तुम्ही आणि ते कायम लक्षात राहतं. तर मला आणखीन एक गोष्ट सांगायची की हे काम करताना काम असं त्यांनी कधी केलं नाही. मला एवढ्या वर्षात आता मला कंटाळा आला किंवा मला हे करायचं नाही, हे वाक्य मी कधीच ऐकलं नाही, जे आम्ही सर्रास बोलत असतो की आज नको, आज कंटाळा आला.
सन्मानाने सेवानिवृत्त होत आहेत. हा भाग्याचा दिवस आहे. या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना उपशिक्षक असतील म्हणून काम केलं असेल, पदवीधर असतील, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी सर्व केडरवरती त्यांनी अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं कामकाज केलेलं आहे. आता एका वक्त्यांनी सांगितलं की 5 शाळांमध्ये त्यांची ही सेवा पूर्ण झालेली आहे, म्हणजे उपशिक्षक आणि पदवीधर पदावरती. माझा आणि त्यांचा हा गेल्या एक वर्षातलाच सहवास आहे. यापूर्वी काय ते माझ्या इतके जवळचे परिचित नव्हते, पण एक वर्षामध्ये केंद्रप्रमुख म्हणून ज्यावेळेस 7-8 महिने आम्ही काम एकत्रित केलं त्यावेळेस जाधव साहेबांना अत्यंत जवळून पाहता आलं आणि त्यात अत्यंत कर्तव्यदक्ष वक्तशीरपणा हा त्यांच्याकडे खूप कमालीचा आहे. मीटिंग असेल तर त्यावेळेला ते वेळेच्या अगोदर येणार आणि त्यांच्याकडे जो कार्यभार होता.
प्रेमापोटी तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल होत आहे हर्ष आणि मी शिक्षण विभागातर्फे तुमचं स्वागत करते सहर्ष. आज रिटायर होणारे जाधव राजीव, नशीब असावं, जेवाय बसावं, जेवाय वाढणारे पण असावे आणि जेवणारं सुद्धा तेवढ्या ताकदीचाच असावा, असं काहीसं घडावं असं जाधव राजीव.
6 महिन्यामध्ये त्यांना 2 प्रमोशन मिळाली. केवढं भाग्य बघा, देवा देवा करता माणसं रिटायर झाली तर त्यांना प्रमोशन मिळाली नाही आणि ह्यांनी 6 महिन्यामध्ये 2 प्रमोशन घेतले, झाले विस्तार अधिकारी. आणि तत्पूर्वी ते होते खंडाळच्या दरबारी आणि नंतर शिक्क्याने झाले लोणंदचे कारभारी. आणि त्यांच्या ह्या कार्यामध्ये त्यांना त्यांच्या सौनी दिली उभारी, म्हणून ते मारू शकले भरारी. आणि आम्हाला पण वेळोवेळी त्यांचं सहकार्य लाभलं, त्यामुळं विस्तार अधिकारी तुम्ही लय भारी.
आपण स्माईल देतो, फोटो चांगला निघतो. फोटो चांगला निघायसाठी 2 मिनिटात आपण स्माईल देतो. आणि स्वतःचं जीवन जर आनंदी करायचं असेल तर आयुष्यभर चेहऱ्यावर हास्य असावं, हे फक्त राजीवकडून शिकावं. दुसरी बाब, राजीवच्या घरी माझं जेवण अनेक वेळा साहेब झाले. तुम्हाला जायचं असेल तर माश्याचं जेवण खायला जावं, जर खात असाल तर. अतिशय चांगलं असं नेटकं कुटुंब. राजीवच्या नंतर त्याचा भाव तोही शिक्षक झाला, त्याची पत्नीही शिक्षिका आणि हे कुटुंब. आता या ठिकाणी जी वाठारची मुलं बसली ते बहुतेक माझे विद्यार्थी, बरेच जण भेटून गेले. आपण काम करता.
त्या काळात खरोखर तुम्ही जे काय काम उभं केलं आणि आमच्या सर्वांच्या पुढं आपल्या कामातून, आपल्या स्वभावातून जो आदर्श निर्माण केला तो आज आदर्श आमच्या डोळ्यापुढं खरोखरच तसाच आहे. अतिशय गुणी व्यक्तिमत्व, अतिशय विनम्र असं व्यक्तिमत्व, म्हणजे सर्व पुरस्कारांचे मानकरी असणारं हे व्यक्तिमत्व, तेवढंच विनयशील, हुशार, निगर्वी, कुणालाही शब्दांनी कधीही न दुखवणारं असं हे राजाभावांचं व्यक्तिमत्व आहे. आणि ते आज आयुष्याच्या एका ह्या वळणावर, म्हणजे 39 वर्षाचा हा प्रवास आज ह्या वळणावर येऊन थांबलेला आहे आणि उद्यापासून एका नवीन इनिंगची सुरुवात आपल्या या आयुष्याच्या या दुसऱ्या फेजमध्ये होत आहे. आयुष्यातली 39 वर्षाची सेवा, तब्बल फार मोठा हा कालखंड आहे आणि तो कालखंड आपण शिक्षणासारख्या
की प्रत्येक सल्ला घ्यायला ते ठोंबरे गुरुजींच्याकडे यायचे. आडे साहेबांनी मी सांगितलं विस्तार अधिकार पद स्वीकारायचं का नाही, तेही त्यांना विचारून, म्हणजे खरं अतिशय चांगला निर्णय येतो. विचार करून पाऊल टाकलेला कधीही चांगला, कारण एकदा पाऊल पुढं टाकल्यानंतर ते रिटर्न घेणं बरोबर नाही आहे. म्हणून जाधव साहेब, तुमचा निर्णय योग्य होता.
तुमचं सर्वसाधारण 1/12/1986ला तुमचं सर्व सेवेला प्रारंभ झाला आणि आज 31 तारखेला तुमचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होत आहे. तुम्ही या मधल्या काळामध्ये अंदुरे केंद्राचं केंद्रप्रमुख असेल, खेड केंद्राचं केंद्रप्रमुख असेल, लोणंद बीटचं विस्ताराधिकारी म्हणून काम पाहिलं.
पासूनचा संबंध आहे. अतिशय शांत, संयमी, हसतमुख असं हे व्यक्तिमत्व खरं तर कोणालाच न बोचणारं, न टोचणारं असं हे व्यक्तिमत्व. कुठलंही काम सांगितलं तरी नकार अजिबात नाही. अर्ध्या रात्री जरी फोन केला, जाधव सर उद्या आपल्याला हे करायचं, हो सर, येस सर. म्हणजे खरं तर रिटायरमेंटच्या वेळेला सगळेच लोक, सगळ्यांच्या रजा खूप शिल्लक असतात आणि सगळेच जवळपास एक एक दोन दोन महिने असे रजेवर जातात. परंतु ते जेव्हापासून केंद्रप्रमुख झाले तेव्हापासून विस्तार अधिकारी होऊन आज सेवानिवृत्त होत आहेत, परंतु रजा मला पाहिजे असं कधीच त्यांनी सांगितलं नाही. म्हणजे असे शिक्षणाविषयी अतिशय आस्था असणारे आणि तळमळीचे आमचे सहकारी.
धान्याचं ओझं असायचं आणि हे सर्व किती तर 5, 6, 7 किलोमीटर आमच्या गावापासून जेऊर, मांडकी या ठिकाणी चालत जायचं डोक्यावरती बोजे करून. अक्षरशः धावडवाडी, मरेचवाडीपर्यंत चालत जाऊन मासे विकलेले आहेत. आणि मग ते धान्य आल्यानंतर मग घरी आल्यानंतर मग त्या धान्याची पुन्हा नीट करून गिरणीमध्ये न्यायला जायचं आणि मग त्या पिठाची भाकरी करून नाही बोलणार, मी कंट्रोल करणार आहे, फक्त थोडंच आहे. तर मग आहेत का जरा बॉटल आहे का थोडंसं असतील आणि इतर सर्व शिक्षक तसंच खेड केंद्राला मी तालुक्याचं नाक मानतो आणि त्यांना मी त्या ठिकाणी कबूलसुद्धा केले. खेड केंद्रामुळे मला फार मोठा मान मिळालेला आहे, कारण त्यामध्ये सर्वात जास्त साहेब आपली जर
होती आणि त्या दृष्टीने ठोंबरे गुरुजीने एक चांगला सल्ला जाधव गुरुजीला दिला आणि तोच सल्ला जाधव गुरुजीने अंमलात आणला. त्यांनी शिक्षिका म्हणून आपल्या पत्नीची निवड केली, ठोंबरे गुरुजींनी केली तशी. तरी माणसाने कुठल्या खात्यात मी सांगितले खात्यात असलं तरी त्या पद्धतीने चांगलं काम केलं पाहिजे.
माणूस नोकरी करत असताना त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भले कलेक्टर असू दे, SP असू दे किंवा साधा तलाठी असू दे, शिपाई असू दे, त्या माणसाने काम करत असताना नेहमी समाधानी वृत्ती ठेवली पाहिजे. कोणी साधा मजूर असला, काही कोतवाल असला, शिपाई असला तरीसुद्धा त्यांनी एक वागत असताना, समाजावर वागत असताना समाधी वृत्ती ठेवून वागलं पाहिजे. आपण सर्व मंडळीसुद्धा तीच भूमिका घ्यावी. माझी तरी काय परिस्थिती काही एवढी मोठी नाही किंवा आपण समाधानाने जगू शकतो एवढी निश्चितपणे माझी चांगली परिस्थिती.
यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाप्रसंगी आपण सर्वच जण उपस्थित राहिला, सर्व व्यासपीठ उपस्थित राहिलं. त्याचप्रमाणे माजी केंद्रप्रमुख, माजी विस्ताराधिकारी, सेवानिवृत्त शिक्षक बंधू आणि भगिनी आणि विशेषतः वाघोशी गावच्या आमच्या विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्या. पुन्हा एकदा सर्वांचे जाधव कुटुंबीय आणि आपले जे नियोजन कमिटी आहे सत्कार तालुक्यात.
आज समापन होत आहे. आज आहे विद्यार्थ्याच्या जीवनाला आकार देण्याचे काम आपण करीत आहात. सर, आपल्यामध्ये असणारी ही विनम्र आदरपूर्वक नमस्कार. आपल्या शैक्षणिक क्षेत्रातील बहुमोल योगदानाबद्दल कृतार्थ भाव व्यक्त करण्यासाठी हे मानपत्र आपणास प्रदान करीत आहोत. सर.